मुलं टाक साईड.
तर मित्रांनो हे बघा, एवढे मासे आणि मुळे भेटले आपल्याला.
बाबा जिवंत आहे का खावला?
टाक पिशवीत वर, पटक पिशवीत भर.
मुलं.
मित्रांनो या बिळात ना इथे एक बीळ आहे, त्यात अंडे आहेत कोणाचे तरी, कासवाची अंडी आहेत. भावा दाखव, कासवाचीच अंडी आहेत ही बघ. अत्तूने सुद्धा एक मोठा खवला काढलेला आहे अजून. हा बघा, मस्तपैकी खवला काढलेला आहे. बघा या प्रकारे आपल्याला शिंपले शोधायचे आहेत आणि नंतर घरी जाऊन रेसिपी करायची आहे. तर आता बघूया आपल्याला पुढे किती अजून मासे भेटतात. मासे नाही, सॉरी, शिंपले भेटतात ते. चला. नमस्कार मित्रांनो, मी Pratik Matkar तुमचा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर तुमच्या बॅकग्राऊंडला दिसत असेल की आम्ही मासेमारी करायला आलोय. आज गळाने मासेमारी करायला आलोय, छोटे मासे वगैरे पकडायला आलोय. तर माझ्या मागे इकडे अतू आहे, त्याच्या मागे आयुष आहे आणि त्याच्या बाजूला आहे ऋषी. तर तिघे जण पण गुंग आहेत मासे पकडण्यामध्ये आणि थोडेफार मासे आम्ही पकडलेत, तर तुम्हाला दाखवतो. आणि इकडे आयुष फुल फॉर्ममध्ये दिसतोय, दोन मोठे खवले खेचला ना त्याने.
काय रे या?
आणि हे हे काय, हे बचकांड एक खेचला.
टाका झाड वारसा
नाही, पीठ सुटलेला ह्या अचानक लागला.
आणि इकडे ना खवले पकडले आयुषने, हे बघा. आणि ऋषीने एक खवला सोडला.
सुटला मला पीठ काय पीठ घेऊन ये.
तर बघूया अजून किती मासे पकडतात. आणि ही जी नदी आहे ती आहे कोळशी कोंड. आमची रोजची नदी असते, दुहेरी असते, ही आहे कोळशी कोंड. इकडे सुद्धा खूप मासे असतात. आणि ही एक दगड आहे, याच्या आजूबाजूला आहे ना उंच पाणी आहे, उंच पाणी एकदम. तर याच्या आतमध्ये मोठे मासे असतात.
लागला लागला
लागला आयुष काय ऐकत नाही, तो खवलच काढतोय बताव.
खवलंच काढतोय मला. ये
खोला आंबे दिवशी हरलो मी
आणि तिघे पण कसे बॉडी गार्ड आहेत बघा, जबरदस्त बॉडी आहे तिघांची पण, चौघांची पण.
स्वतः सोडून ती आम्हाला करतो फक्त.
नाही, पुन्हा एकदा एक खवला काढलेला आयुषने जबरदस्त असा. आणि घरी कोणाची आहे रे?
सोनार ती किती
माझी घरी आहे, माझी घरी. मी सध्या बरोबर आहे.
ती का रे बोलतो
प्रतीक काय बोलतो रे,
मी बोललो, मी सांगितलं, नाव सांगत होतो.
हा, मग ते सगळ्यांना समजतं.
त्यांना माहिती आहे, बोलशील पर.
सोनाला समजत नाही ना म्हणून सिद्धना
ब्लॉक कोण काढतंय? तोच काढतोय ना.
आणि ऋषीने एक खवला मासा पकडला होता पण सोडला.
डबल
ऋषी थोडा नूब आहे मासे पकडण्यामध्ये. आणि ऋषीची टेक्निक दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, पीठ बघा कुठे टाकलंय, काना कानात टाकलंय पीठ त्याने.
भिजल म्हणून.
हां, ती एक टेक्निक असते आमची, कानात किंवा हाताच्या साईडला ठेवतो पीठ आम्ही. आयुष आणि अतूने पुन्हा एक एक खवला काढलेला आहे. आणि अतून टाक, ए सोडशील साल्या, हळू हळू हळू.
तुला
हा एक माणूस आमचा थरतो तो म्हणून त्याला जरा
आणि अतूने पण पकडला होता, तो टाकला आतमध्ये. आणि हा आयुषने पकडलाय.
जवळ
आणि ऋषी कधी उद्घाटन करतोय काय माहीत नाही.
उद्घाटन केलेला पण त्या सोडला.
<laughs> उद्घाटन केला ना, ते रिबन कापला नव्हती पण आतमध्ये काही शिरला नाही.
आलेला वर पण गेला मला परत.
म्हटलं तोंड दाखवला पण रिटर्न गेला.
तोंड दाखवलेला,
म्हटलं तोंड दाखवून गेला.
तोंड दाखवून गेला बरोबर. पनवती आहे ना, लक्षात आमच्या पनवती लागला.
अत्तूने सुद्धा एक मोठा खवला काढलेला आहे अजून.
हा बघा मस्तपैकी खवला काढलेला आहे. आणि आज खवलेच भेटत आहेत भरपूर. आणि ऋषी काय
काय
जागा कर आतमधले फिशरमॅनला तुझ्या.
पनवती लावला ना कोणतरी. तुम्हाला खेकडे पाहिजे असेल तर आमच्याकडे या,
नको,
भेटतील,
सिक्रेट ठेव, सिक्रेट.
पण तरी आम्ही नंतरला दाखवू तुम्हाला.
खोटा आहे, मोठा आहे.
हळूहळू काढ, हळू काढ. हा बघ खदलवतोय नुसता. ए ऋषी सुटला तर मारे ना तुझी बरोबर. जबरदस्त रे. आज मी काय मासे पकडत नाही, यांच्यावरती यांच्यावरती सोपवलेला आहे.
आलेला
आणि आयुष काय तो फॉर्ममध्ये, फुल फॉर्ममध्ये, जो मोठे मोठे खवलं खेचताय. आणि त्याचे हात कसे थरथरतात बघा.
अरे मेला. या हातावर दाखवू नको.
हे बाबा, ते हातून नको दाखवू.
हां बडा खवला रख दे सर उसको.
हम्म. हा. मस्त मजा येते रे.
सुद्धा पुन्हा एकदा एक खवला खेचलेला आहे. जबरदस्त. घे पकड पकड पहिला सुटेला. हां शाबाश यार, जबरदस्त खवले खेचायला लागलेत पोरं.
पीठ संपताय पण मासा का लागत नाही.
आणि
ए लागला रे, लागला.
आणि ह्याने पण एक खेचला वाटतं. आई ह्यो मोठा खेचला आहे, सुटला रे, मोठा खवला होता.
हो जरा ते होता, जरावरच लागलं.
मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता सोनू आता तिकडे घरी तुटली होती ती बांधून तिकडे गेला. आता बघा असं उलटा पेवत जातोय. आणि तिकडं आयुष आणि अथर्व बघा मासे पकडतायत. हे आयुष, आयुषने आज मस्त मा मासे पकडले. माझ्या नशिबात एक पण मासा नव्हता, कोणतरी पानवती लावले असं वाटलंय. तो बघा आता सोनदा उलटा पेवत गेले, तिकडे पोचलाय.
तर मित्रांनो मासे पकडून झालेले आहे आणि आता आम्ही चाललोय शिंपले म्हणजेच मुळे पकडायला. आणि तिकडे आयुष काय ऐकत नाही अजून सांगून पण. चल रे आयुष. आणि पाणी बघा इकडे किती उंच पाणी आहे. आणि मी पण बघा केवढी उंच पाण्यामध्ये आहे. गेलो पाण्याच्या आतमध्ये गेलो. थांबा मित्रांनो, नंतर भेटूया आपण. मित्रांनो आम्ही इकडे मुळे पकडायला आलो आता. आणि अतू आणि ऋषी मुळे शोधतात आणि मी पण शोधतो इकडे एका हाताने.
पहिलाच.
आणि अतूला पहिलाच शिंपला भेटलेला आहे, दाखव बघा. या प्रकारे आपल्याला शिंपले शोधायचे आहेत आणि नंतर घरी जाऊन रेसिपी करायची आहे. तर आता बघूया आपल्याला पुढे किती अजून मासे भेटतात. मासे नाही सॉरी, शिंपले भेटतात ते. चला
भेटलं मला ह्यो.
ऋषीला सुद्धा इकडे एक शिंपला भेटलेला आहे. सुटला, सोडला होता. पळतात ते, सरळ ठेव.
तीन शिंपले झाले, तिघां तीन.
तीन तिघांना भेटले. मला पण एक मगाशी भेटला होता, पण तेवढे शिंपले येणार नाही बाहेर त्याच्यातून.
मला पिशवी फाटली आहे.
तर मित्रांनो मी तीन मुळे पकडलेत, अतूने एक पकडलाय आणि ऋषीने सुद्धा एक पकडला. आता आयुष आला किती पकडतो बघूया. आणि येताच आयु येताना आयु येताच आयुषने एक मोठा मुळा पकडलेला आहे.
हे ना सर.
काय जबरदस्त दिसतोय, शाबाश रे. टाक पिशवीत.
दे दे.
हे घे, हे पिशवी सांभाळणाऱ्या. आता
मेला तोंडात पिशवी.
मित्रांनो या बिळात ना इथे एक बीळ आहे, त्यात अंडे आहेत कोणाची तरी, कासवाची अंडी आहेत. भावा दाखव, कासवाचीच अंडी आहेत ही बघ. मित्रांनो कासवाची अंडी भेटलीत आम्हाला इकडे, जबरदस्त. काय भारी आहेत रे कासवाची अंडी. परत ठेवून दे तिकडे, हळू ठेव, आरामात ठेव.
ठेवून दे, ठेवून
थांब ना, फोटो काढायचा होता मला यार, काढशील का?
ठेवली आता.
जबरदस्त मित्रांनो कासवाची अंडी भेटले तिकडे,
हे घे अठरा सतरा आणि अठरा.
जबरदस्त. आता दिसत नाही,
खाली पाय टेकवत आहे.
इथे धडपडलं मला.
मुलं टाक साईडला,
तर मित्रांनो हे बघा एवढे मासे आणि मुळे भेटले आपल्याला.
अहो जिवंत आहे खावला.
टाक पिशवीत भर, पटक पिशवीत भर
मुलं मुलं साईडला काढ. ए मुलं उठ उठ, आयुष उठ.
मासे पिशवी पिशवीत पिशवीत भर ना भावा.
काय काय इकडे
हा बघा एक खावला जिवंत आहे याच्यामध्ये.
ये
आता मीच पकडले नाही.
माझा
भरा पिशवीत जाईल तो.
हा बघ मोठा आहे.
अरे पिशवीत भर ना, सर्व पिशवीत भर एकत्र, पटकन भरा चला.
काय मास
हा बघ कसा जातोय, पण याची शेपटी धरली आहे.
जिवंत आला.
मग पळेल तो भावा, सोड असं त्याला जायला देऊ नकोस.
पकडलेला मी नाही मी.
पटकन टाक, अरे पिशवीत टाक ना.
कुठल्या पिशवीत आहे?
मित्रांनो एवढी मेहनत करून सर्वांना भुका लागलेल्या आहेत, तर जरा थोडाफार काहीतरी खाऊ आणला होता आम्ही खायला, तो खातोय. हम्म
बिस्किट दे तुम्हाला.
बिस्किट वगैरे दे, एक एक दे सर्वांना. या खाऊ खायला.
दे.
चकल्या नाही पाहिजे होती.
हा.
हम्म दिसतोय का बरोबर? तर मित्रांनो आंघोळ वगैरे करून झाले आणि मासे सुद्धा पकडून झाले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर चॅनलला नवीन चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आता चाललोय घरी आणि घरी जाऊन कदाचित रेसिपीचा व्हिडिओसुद्धा बनवेन, तर त्यासाठी सुद्धा सबस्क्राईब करा. आणि आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, see you.
माणूस ते.